बाळापूर तालुक्यातील शेळद येथे बिबट्याचा बकरी व पिलांवर हल्ला. बाळापूर तालुक्यातील शेळद येथे काल रात्री 2 ते 3 वाजण्याच्या दरम्यान बिबट्याने केलेल्या हल्ल्यात 20 बकरी व तिची पिले ठार झाल्याची घटना आज सकाळी उघडकीस आली. घटनास्थळी वन विभागाची टीम दाखल झाली आहे.
बाळापूर तालुक्यातील शेळद येथील शेतकरी संतोष गाडे नामक व्यक्तीच्या 20 बकरी व पिल्लांवर बिबट्याने हल्ला केल्याने बकरी व पिल्ले ठार झाल्याची घटना उघडकीस आली. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष कृष्णा अंधारे, तालुका अध्यक्ष प्रशांत गायकवाड यांनी लगेच याची माहिती वन विभागाला दिली. वन विभागाचे पथक शेळद गावात येऊन पंचनामा केला. यावेळी शेळदचे सरपंचपती सागर उपरवट व ग्रामसेवक उपस्थित होते. शेळद येथे बिबट्या आल्यानं गावात भीतीचं वातावरण पसरलंय. बिबट्याचा लवकरात लवकर शोध घेऊन त्याला पकडण्यात यावं अशी मागणी केली जाते. तसेच शेळद येथील शेतकरी संतोष गाडे यांनी शासनामार्फत मदतीची अपेक्षा व्यक्त केली आहे.
मी संतोष अर्जुन गाडे, शेळद येथील रहिवासी असून मी अल्पभूधारक शेतकरी आहे आणि तसेच पोटात पोट करून शेळीचा व्यवसाय करतो. तरी काल रात्री 1:30 ते 2च्या सुमारास मला आवाज आला आणि मी जागेतून जागे झालो. त्यावेळेस चित्त्याने माझ्या बकऱ्यावर हल्ला केला. 20 ते 22 जनावरं दगावली. तरी शासनाने याच्यावर त्वरित दखल घ्यावी आणि माझं जे 1.5 ते 2 लाख रुपयाचं नुकसान आहे त्याच्यावर मदत करावी अशी मी शासनाला विनंती करतो.
दखल नुकसान
महानकार्य न्यूजसाठी अमोल डोके, बाळापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.